आता नाही पण म्हणजे पहिलं नाही पण आता विचारते की नाही की मला का लेट शाळेत टाकलं, मला शाळेत टाकणार नव्हते का तुम्ही, असं विचारलं नाही? आता जाशील ना सुट्टीला तेव्हा आईला विचारायचं, आई मला लेट का शाळेत टाकलं, विचारशील का? आणि आल्यावर मला सांगायचं आई काय बोलली ते. हां, झाला नाश्ता खाऊन? ए तू फुल खूप छान बनवलेलं ग, आम्हाला शिकव ना. शिक शिकवशील?
मम्मीच्या आईने शिकवलं.
कुणी?
मला माझी मम्मीची आईने शिकवलं.
इकडे ये ना. खूप छान शिक बनवलं होतं ना ग हिने फूल
हो.
हो.
गौरवीने. मग गौरवी दीदीला सांगणार आम्हाला पण शिकवा असं. तिथं वर्गामध्ये राहिलेलं कोणाच तरी बर्थडे साठी बनवलेलं बघ तू, स्वरालीच्या बर्थडेला बनवलेलं आणि आपण एकाच वर्गात बसलेलो ना तेव्हा हिचं विसरलेलं.
स्वराली.
तेव्हा मला मुली बोलल्या की स्वरालीच्या बर्थडेला बनवलेलं हिने गौरवीने.
काय मॅडम?
मग आम्हाला शिकवशील बनवायला?
मॅडम गौरवी मॅडम त्याला कैची लागते, हाताखाली पण बनवते.
मॅडम सोपं बनवायला हे फुल सोपं आहे. सोपं आहे, हाताला पण फुल बनवता येतं
हा हा, मग आपल्याकडे कैची असेल तर
ते दे कैची हाताने पण बनवता येते.
मला पण मॅडम यांनीच
कैची नाही,
मॅडम मला फुलं बनवता येतात,
शिकवलं की
मग मी पण शिकणार आहे.
कागदाचे फुलं.
मी त्या बर्थडेला
तुला पण येतं?
माझी भिंगरी जसे ते तिला बनवता येते,
गिफ्ट मागितलं, तिने सांगितलं मला.
भिंगरी कोणाला येते बनवता?
अशी अशी ती फिरती.
मला हो, मला बेडूक येतो.
तुला येते भिंगरी? ठीक आहे. अजून काय येतं कोणाला सांगा?
मला बेडूक येतो.
बेडूक पण येतं? छान, व्हेरी गुड. अजून?
मला एक पंखा असतो तो तो बनवा बनवतो असं फिरतो वाऱ्याने, तो एक बनवायचो.
पंखा पण येतो. हा हा हा, तो असा वाऱ्याने धावत जाताना तो गोल गोल फिरतो तो ना, मज्जा येते का नाही?
हो मॅडम. हो हो मला पण बनवता येतं मॅडम.
होडी कोणाला येते? मग होडी पण शिकायची आम्हाला.
मॅडम होळी राजा राणी पण ते साधी पण आणि पाखोडी पण.
हो. आमचा पप्पा बनवतो, आमची आमचा पप्पा बनवतो मॅडम.
वा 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 वा.
आमचा पप्पा आई ना ती बनवते.
मॅडम
अरे आई आणि पप्पा बनवतात ठीक आहे, पण आपण पण शिकायचंय आता, आपल्याला पण यायला पाहिजे.
मॅडम मी तर शिकली.
येतं ना?
हो.
मग बनवायचं कधी? आता परीक्षा आहे ना आपली, तर तुम्ही छान छान वस्तू बनवल्या तर तुम्हाला छान छान मार्क्स मिळणार.
मॅडम आम्हाला सांगितलं सुशील मॅडमनी विमान बनवायला लावलेलं आहे.
विमान?
सुशील मॅडम
विमान?
विमान
विमान सुशील मॅडम सुशील
हा विमान.
सुशील सर.
सरांनी.
सुशील सर, सुशील मॅडम आहेत का आपल्याकडे?
मॅडम आम्हाला पंखा बनवायला लावलेला सुशील सरांनी.
बनवलं का मग?
हो.
मग तुम्ही नाश्ता नाही केलाय, नाश्ता कधी करणार? शाळा भरल्यावर?
मी आता केला
हो.
चला नाश्ता करून घ्या. परी बसून घ्या. तुम्ही केला का नाश्ता?
मॅडम. हो
हो.
संपवला?
हा पण मॅडम खाला.
खाऊन घेतला सगळा?
हो.
हो मॅडम आम्हाला चटई बनवायला सांगितले, चटई मिळत नाही तो काय दाखवू?
कुठे बघू दे. <laughs> कुठे गेला? पोटात गेला ना मग नाश्ता.
काय मॅडम? पहिलीवाल्यांना ए तू एकलाच कसं मॅडमला दिस नाही एक तरी
तुम्ही आता खा हे नाही करत का? नकोय मला बाबू, खा तू. खाल्लं मी.
कधीच नाही विचारलं.
त्याला माहिती आहे मॅडम घेत नाही का रे? <laughs> रुद्र.
मॅडम
हा आयुष, आमचा आयुष बाळ गोड हसतो गोड लाजतो, पळून गेला बघा.
मॅडम ते मी इकडे शिकवतात आणि तो असा करतो ना, तो छान दिसतो.
हा, त्याच्यामध्ये ना भारी स्टाईल करतो.
हो.
कशी करतो?
मॅडम असा करतो.
<laughs> कार्टून आहे तो.
मॅडम मॅडम ही लंगडी खेळायला आलेली ना, तेव्हा हिला हिला मुली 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 नाव विचारायचे, तिच्या बदली हिला ही गेल हि- हिला विचारलेलं वैशालीला.
हा, सारखे दिसत होत्या ना, सेम टू सेम.
हा.
जुडवा आहे क्या?
Same to same madam.
नाही.